कराडला महारांगोळीच्या माध्यमातून मतदान जागृती, चौका चौकात रांगोळ्या काढून मतदारांना केले जागृत. कराड स्वीप पथकाचा उपक्रम. येणाऱ्या शिक्षक पदवीधर निवडणुकीसाठी मतदानाचा टक्का वाढावा व जास्तीत जास्त मतदारांनी मतदान नोंदणी करावी यासाठी कराडला स्वीप पथकाअंतर्गत विविध ठिकाणी महारांगोळ्या काढून मतदान जागृती करण्यात आली. सुहास प्रभावळे व ऋषिकेश पोटे या रांगोळी कलाकारांनी कराड बसस्थानक, प्रीतीसंगम घाट कराड, सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय या ठिकाणी महारांगोळ्या टाकून मतदारांमध्ये जागृती केली. यावेळी सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, उपप्राचार्य S A Patil, doctor Pol, doctor More, doctor Arun Sakate, Wagh sir यांच्यासह स्वीप पथकाचे सहाय्यक पथक प्रमुख सुनील परीट, आनंदराव जानुगडे, संतोष डांगे, ऋषिकेश पोटे यांच्यासह प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. यावेळी रांगोळीच्या माध्यमातून विविध ठिकाणी मतदार जागृती करण्यात आली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.